लग्नाचे आमंत्रण आपण कोणत्या देवी देवतांना दिलं पाहिजे याबद्दलचा व्हिडिओ आपण पाहत आहोत. सर्वात प्रथम लग्नामध्ये कोणतेही अडथळे येऊ नयेत यासाठी पहिलं आमंत्रण जे आहे ते गणपतीला देण्याची प्रथा. दुसरी पत्रिका आहे आमंत्रण ते आपलं कुलदेवी व कुलदेवता, कारण की आपल्या कुळाची नाळ ही आपल्या कुलदेवी व कुलदेवतेपासून सुरुवात होते, म्हणून त्यांना आवर्जून मान दे द्यावा. तिसरं आमंत्रण जे आहे ते भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना देण्याची प्रथा आहे, कारण की आप त्यामुळे आपल्या कार्यामध्ये कोणतीही कमतरता राहत नाही. चौथं आमंत्रण जे आहे ते आपल्या पितरांना देणे महत्त्वाचं आहे, कारण की आपली पितृशक्ती त्यांच्यामुळे आपण इथे अस्तित्वात आहोत, त्यामुळे त्यांना त्यांचा मान देणं महत्त्वाचं आहे. तर अशा वेळी पिंपळाच्या झाडाखाली एक पत्रिका ठेवून त्यांना लग्न कार्यासाठी येण्याचं आपण आमंत्रण द्यावं. आणि सर्वात शेवटी म्हणजे पाचवा मान हे भगवान हनुमंतीला देण्यात यावे, कारण की ते चिरंजीव असून वाईट शक्तींचा प्रभाव कार्यामध्ये पडू नये, त्यांना आपण एक मदत म्हणून हाक मारावी आणि ती पत्रिका त्यांच्या चरणी अर्पण करावी. अशा प्रकारे पाच देवी देवतांना आपण हे पत्रिका अर्पण केल्यानंतर आपण आपल्या पुढील पत्रिका जी आहेत आपल्या मित्रमंडळी नातेवाईकांना देण्यास सुरुवात करावी. धन्यवाद.